नमस्कार. फायनली सत्याने घरात सगळ्यांसमोर देविका आणि पंकजचा पर्दाफाश केलेला असतो. देविकाने आत्तापर्यंत मागील 4 दिवसांत जे काही चित्र निर्माण केलेलं असतं की माझ्या बाबांनी परदेशातून माझ्या अकाउंटमध्ये 35 लाख रुपये पाठवले आहेत म्हणून, त्यावर निरूपाचाही जणू विश्वासच बसला होता. आणि अशातच आता निरूपा त्या 35 लाखाच्या मोहात इतकी बुडालेली असते की तिला देविका आपली आणि एकदम जवळची वाटत असते. आणि अशातच आता शेवटी मीरा आणि सत्याने मिळून जे काही चित्रफीत निर्माण करून घरात जो काही भूकंप घडवून आणलेला असतो, त्यानंतर देविका आणि पंकजची चांगलीच बोबडी वळते. पंकजला कळून चुकतं की आता मुकाट्याने हे पैसे परत दिले पाहिजेत, नाहीतर हा सत्या आपल्या घशात हात घालून जबडाच बाहेर काढेल. त्यामुळे पंकजने आता घरात सगळ्यांसमोर स्वतःकडील ते 35 लाख रुपये स्वतःच्या वडिलांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेले असतात. आणि पंकज म्हणत असतो, पप्पा आठवतंय ना, तुम्ही मला 35 लाख रुपये दिले होते, ते 35 लाख रुपये मी तुम्हाला परत करतोय. त्यावर मात्र आता थेट सत्यजितला सुधाकर म्हणत असतात, काय रे सत्यजित, हे काही स्वप्न बिप्न नाही ना? त्यावर सत्यजित म्हणत असतो, बाप स्वप्न नाही आहे, खरं आहे हे. हा हा बाबड्या तुझे 35 लाख रुपये परत करतोय. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, अरे पण पंकज, एवढे पैसे तू अचानकपणे आणलेस कुठून? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, असं काय करताय बाबा तुम्ही? अहो ते 35 लाख रुपये माझ्या बाबांनी परदेशातून माझ्या अकाउंटमध्ये पाठवायच्या ऐवजी पंकजच्या अकाउंटला पाठवले आणि पंकजला असं वाटतंय की आधी तुमचे पैसे परत देणं गरजेचं आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, अगं निरूपा, प्रॉब्लेम कसा नाही आहे, प्रॉब्लेम नेमका काय आहे ना हे तुम्हाला माहितीच नाही आहे. आत्ता मी तुमच्यासमोर असा काही एक चित्रपट प्रदर्शित करणार आहे ना, तो पाहिल्यानंतर तुम्हा सगळ्यांना कळेल की या चित्रपटातील प्रमुख हिरो हिरोईन कोण आहेत आणि त्यांनी नेमकं काय केलंय. त्यावर लगेचच आता सगळे बाकीचे अचंबित झालेले असतात की सत्यजित नेमकं काय दाखवणार आहे. आणि अशातच आता रवी पुढे येतो आणि म्हणत असतो, ए दादा काय रे, काय दाखवणार आहेस तू नेमकं? त्यावर रवीला सत्या म्हणत असतो, ए रव्या, जरा 2च मिनटं शांती घे ना, बघ बसा तुम्ही फक्त, आत्ता मी आपल्या या मोठ्याल्या टीव्हीवर सगळं काही लाईव्ह करतो. आणि लगेचच सत्याने थेट पोलीस स्टेशनमध्ये जे काही घडलेलं असतं ते त्याने आधीच सगळं रेकॉर्ड केलेलं असतं आणि तेच टीव्हीवर प्ले केलेलं असतं. टीव्हीवर स्पष्टपणे दिसत असतं की पंकज आणि देविका पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि त्या सारिकाने पोलिसांच्या दबावापोटी 35 लाख रुपये पंकजच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेले असतात. हे सगळं आता चित्र त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं आणि पंकज त्या पोलीस स्टेशनमधील व्हिडिओमध्ये डान्ससुद्धा करत असतो, माझे 35 लाख आले, माझे 35 लाख आले. आणि त्यात देविकाही प्रचंड खुश असते. आता मात्र इथे समोरच बसलेल्या पंकज आणि देविकाचा चेहरा साफ पडतो, कारण त्या दोघांना कळून चुकलेलं असतं की आता घरातल्या सगळ्यांनाच कळणार की हे 35 लाख रुपये देविकाच्या वडिलांनी परदेशातून पाठवलेले नाही आहेत, तर या पंकजने त्या सारिकाला एकेकाळी 35 लाख रुपये दिले होते आणि ती सारिका 35 लाख रुपये घेऊन पळून गेली होती. तेच 35 लाख रुपये सारिकाने पंकजच्या अकाउंटवर परत पाठवले आहेत. आणि अशातच आता थेट सगळं काही सगळ्यांसमोर क्लिअर झाल्यावर पंकजचा चेहरा पडलेला असतो. सुधाकर म्हणत असतात, काय रे पंकज, हे सगळं काय आहे, तू बोलतोयस काय, या चित्रपटामध्ये दिसतंय काय? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप मी सांगतो ना. आणि अशातच आता सत्याने अगदी या सगळ्या घटनेचा पायामुळा खणून टाकलेला असतो. सत्या म्हणत असतो, बाप तू रिटायरमेंट नंतर तुझ्याकडे आलेले पैसे या बबड्याने तुझ्याकडनं घेतले आणि थेट पळून गेला होता तो आपल्या घरातून, आणि त्याच्याबरोबर असणारी ती सारिका याला लाथाडून याच्याकडून ते पैसे घेऊन पळून गेली होती. आणि तीच नेमकी इतकी वर्ष होती कुठे याचा आम्ही शोध घेतला. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, तुम्ही शोध घेतला? त्यावर मीरा म्हणत असते, ए देविका शांत बसा, त्या सारिकाला आम्ही दोघांनी मिळून शोधलंय, तुम्हाला ती आयती सापडली पोलीस स्टेशनमध्ये. त्यावर लगेचच आता देविका गप बसते आणि मग सत्या बोलू लागतो, बाप त्या सारिकाला शोधण्यासाठी आम्ही जंग जंग पछाडलंय आणि शेवटी तुझा पैसा तिच्याकडनं मिळवण्यासाठी आम्हीच हे सगळं केलंय. आणि अशातच आता थेट निरूपा पुढे येते आणि म्हणत असते, काय रे बबड्या, तू खोटं बोलतोयस का ही खोटं बोलते? ही बोलते की ते 35 लाख रुपये तिच्या बापाने परदेशातून तिच्या अकाउंटमध्ये पाठवायच्या ऐवजी तुझ्या अकाउंटला पाठवले. आता काय ते खरं बोल. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा विषय एकच आहे ना, पप्पांचे 35 लाख परत मिळाले ना, मग संपला ना विषय. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, नाही, आत्ता विषय संपलेला नाहीये, तर आत्ता विषय सुरू होतोय. हे वाक्य ऐकल्यानंतर देविका चांगलीच हादरलेली असते आणि अशातच आपण पाहतोय आता देविकाला निरुपा म्हणत असते, काय गे देविका, आज मला जाणून घ्यायचंच आहे की माझ्या या कपाळावर कुठे मूर्ख लिहिलंय. त्यावर मात्र आता सगळेच आश्चर्यचकित झालेले असतात आणि अशातच आता थेट निरुपा म्हणत असते, बोल ना देविका, माझ्या या कपाळावर तुला मूर्ख लिहिलेलं कुठं दिसतंय? त्यावर मात्र आता थेट देविकाला कळून चुकलेलं असतं की निरुपाला नेमकं काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता बावट पंकज पुढे येतो आणि म्हणत असतो, मम्मा मम्मा वेड्यासारखं का बोलतेस तू, तुझ्या कपाळावर कुठे मूर्ख लिहिलंय? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, नाही नाही, कुठेतरी मूर्ख लिहिलंय, बघ बघ तू. त्यावर लगेचच आता पंकज पुढे येतो आणि बघत असतो, मम्मा कुठे दिसत तर नाहीये कुठं मूर्ख लिहिलंय ते. आता जवळजवळ येऊन बघणाऱ्या पंकजला निरुपाने साटकन एक कानाखाली देत म्हटलेलं असतं, चल बाजूला हो बावट मेला. आणि अशातच आता निरुपाची गाडी थेट देविकाकडे गेलेली असते. निरुपा म्हणत असते, काय मग देविका, तुला तरी दिसत असेल ना कुठं मूर्ख लिहिलंय ते, बघ जरा बघ. आत्ता मात्र देविकाला धरधरून घाम सुटलेला असतो. ती स्वतःशी बोलत असते, काय करू मी आता, आता तर चांगली वाट लागली माझी. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई आई प्लीज, आई प्लीज, मी चुकले, मला माफ करा. त्यावर मात्र निरुपा म्हणत असते, माफ करा काय माफ करा, माझ्याशी खोटं बोलताना तुला लाज कशी वाटली नाही? कसं काय तू तोंड वरकून बोललीस मला की ते 35 लाख रुपये तुझ्या बापाने पंकजच्या अकाउंटला पाठवले म्हणून? सांग मला, खरं खरं सांग, तुझा बाप खरंच पैसेवाला आहे की नाही? आता निरुपाचा तो एकदम चिडलेला अवतार पाहून देविका खूपच घाबरलेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, आता जर मी खरंच सांगून टाकलं की नाही माझा बाप श्रीमंत नाहीच आहे आणि बापच नाही आहे, तर ही निरुपा मला आता लाता बुक्क्यांनी घरातून बाहेर काढेल. आत्ताची वेळ सावरून नेली पाहिजे, असा विचार देविका करत असते. त्याच वेळेला निरुपा म्हणत असते, अगं ए बावळट पोरगी, तुझ्याशी बोलते मी, काय विचार करतेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई आई जरा शांत व्हा, अहो चिडताय का इतक्या? अहो ते पंकजनेच मला म्हटलं होतं म्हणून मला असं म्हणावं लागलं, नाहीतर माझ्या वडिलांनी पैसे अकाउंटला पाठवले असते तर ते माझ्याच अकाउंटला आले असते ना. तुम्ही नका काळजी करू, माझे पप्पा श्रीमंत आहेतच.
त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, हो ना, मग लवकरात लवकर तुझ्या पप्पांना इथे बोलव, मला त्यांना पाहायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे, कारण लग्न झाल्यापासून तुझं कोणीच जवळचं आजपर्यंत या घरात आलेलं नाही आहे. त्यावर मात्र देविका म्हणत असते, हो हो, मी पप्पांना बोलवते. त्यावर निरुपा म्हणत असते, बोलवते नाही, आत्ताच्या आत्ता फोन कर. त्यावर मात्र देविका चांगलीच हादरते. ती स्वतःशी बोलत असते, आता कसा काय फोन करू आणि कोणाला करू? तेवढ्यात आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, ए निरुपा, काय घेऊन बसलीस तू ही आणि फोन करणार? कोण असेल तर फोन करेल ना. तू पण ना नको तिच्या जाळ्यामध्ये अडकलीस निरुपा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला ती उल्लू बनवते उल्लू. त्यावर मात्र आता देविका पुढे येते आणि म्हणत असते, ए सत्या, उगाचच आमच्या दोघांमध्ये भांडणं लावायची कामं करू नकोस. त्यावर देविकाला आता खाटकन निरुपाची मोठी सून म्हणजेच मीरा म्हणत असते, ए दीडशाने, एक तर एक नंबरची खोटारडी आहेस तू, बाईसाहेबांना नको ते खोटं बोलून लाच लुतपत करून ठेवलं होतंस तू. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, ए धुमके तू काय बोललीस तू आता, काय बोललीस? त्यावर मीरा म्हणत असते, मी काय बोलले ते महत्त्वाचं नाही आहे, तुम्हाला समजलं नाही हे किती महत्त्वाचं आहे बघा ना. त्यावर लगेचच आता सत्या स्वतःशी बोलत असतो, काय बोलते काय ही, आयला काय बोलते काय कळत पण नाही. आणि अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, निरुपा जाऊ दे, महत्त्वाचं काय तर आपले 35 लाख रुपये आपल्याला परत मिळाले. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, मी काय म्हणते, आता 35 लाख भेटलेच आहेत ना, तर आपण लवकरात लवकर त्याचे काहीतरी करूया. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, पप्पा आईचं काय म्हणणं आहे, काय करायचं आहे? त्यावर निरुपा म्हणत असते, तोंड उचकटून तुला आता या संदर्भात विचारायची गरज नाही आहे. आणि अशातच आता थेट देविका अलगदच बेडरूममध्ये पळत असते. त्यावेळेला निरुपाने देविकाला थांबवत म्हटलेलं असतं, तुझ्याकडे फक्त 24 तास आहेत, 24 तासाच्या आत तुझे वडील जर या ठिकाणी आले तर ठीक आहे आणि ते श्रीमंत असले पाहिजेत, आणि जर नाही आले तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या घरातून हाताला धरून बाहेर काढीन आणि पुन्हा कधी तुला कोणाच्या समोर उभं राहायच्या आधी लाज वाटेल. त्यावर लगेचच आता देविकाची चांगलीच पंचायत झालेली असते. तिला कळत नसतं की आता काय करावं. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते, सगळेच आपापल्या खोलीमध्ये झोपायला गेलेले असतात. निरुपाची मोठी सून म्हणजेच मीरा आणि सत्या एकमेकांशी बोलत असतात. सत्या म्हणत असतो, काय धुमके तू, काय मग कसा झाला आपला प्लॅनचा सक्सेसपणा? त्यावर धूमकेतू लगेचच म्हणत असते, अहो पण एक सांगू का तुम्हाला, या देविकाची चांगलीच गोची करून ठेवली आपल्या सासूबाईंनी. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, त्या संदर्भात तू जास्त विचार करू नको. निरुपा जे काही करते ना ते काही चुकीचं नाही आहे, कारण ती देविका आहेच तशी. मला आजही त्या देविकावर विश्वास नाही आहे. देविकाचं दिसणं एक आणि बोलणं मनातलं वेगळं असतं. त्यावर धूमकेतू म्हणजेच मीरा म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू या सगळ्यामध्ये मला तुझी साथ होती म्हणून आपण हे सगळं करू शकलो. त्यावर मीरा म्हणत असते, अहो चालायचंच की, आपण दोघं एकमेकांना सपोर्ट करतोय, असंच तर असतं ना संसाराचं गाडं. त्यावर सत्या म्हणत असतो, म्हणजे? त्यावर मीरा म्हणत असते, जाऊ दे, कधीतरी समजेल तुम्हाला. आणि अशातच आता मीरा हसू लागते. मीरा हसताना खूपच छान दिसत असते. त्यावर सत्या म्हणत असतो, आठवतंय का दुपारच्या वेळेला कशी चिडचिडून आली होतीस माझ्याकडे, सारखी सारखी मी पुसलेल्या गाडीवर जगाने पाणी ओतत होतीस आणि मी सारखं सारखं पुसत होतो. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, वय त्यावेळेला या देविकाने माझं डोकं फिरवलं होतं म्हणून माझी चिडचिड झाली होती. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगं त्यावेळेला तुझी चिडचिड झाली होती पण त्यानंतर मी तुझा मूड पण ठीक केला होता, आठवतंय ना? त्यावर लगेचच आता मीरा त्या आठवणींमध्ये हरवलेली असते आणि म्हणत असते, वय वय. आणि अशातच आता सत्या मीराच्या जवळ येतो आणि म्हणत असतो, काय मग काय विचार आहे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय विचार आहे म्हणजे? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं काय विचार आहे असं विचारलं मी. आणि अशातच आता मीरा लाजत असते आणि सत्या मीराच्या जवळ येत असतो आणि मग ते दोघं एकमेकांकडे पाहत असतात. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, देविकाला झोप येत नसते. देविका स्वतःशी बोलत असते, या निरूपाने तर मला 24 तास दिलेत, पण 24 तासात जर मी असा कोणता व्यक्ती समोर नाही आणला तर माझी तर या घरातून हाकलपट्टीच होईल. मला काहीतरी केलं पाहिजे, काय करू काय करू असा विचार आता ही देविका करत असते. त्यावेळेला तिचा नवरा म्हणजेच पंकज तिला म्हणत असतो, काय झालंय बेबी, इतकं टेन्शन का घेतेस तू? तुला माहिती आहे ना, जास्त विचार केला, जास्त टेन्शन केलं की केस अकाली सफेद होतात, उगाचच म्हातारी दिसू लागशील तू. त्यावर मात्र देविका या पंकजच्या बोलण्याने अजूनच चिडते आणि म्हणत असते, अक्कल आहे की नाही तुला? एक तर मला खरंच खूप मोठं टेन्शन आहे, त्यात तू मला नको ते टेन्शन देतोयस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, अगं मला काही प्रॉब्लेम नाही आहे, उद्या तू डाय लावलास तरी. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, गप्पा बस, कुठे काय बोलायचं कळत नाही तुला.
तुला माहिती आहे ना मी पार्लरवाली आहे, मला माझी काळजी नीट घेता येते. आता तोंड उचकटलंस ना तर लक्षात ठेव, तोंडामध्ये हा चमचाच भरीन. त्यावर लगेचच आता पंकज तोंड एकदम गप्प ठेवून असतो आणि अशातच आता देविकाला एक युक्ती सुचलेली असते की मला कोणाला तरी डमी बाप म्हणून या घरात आणावं लागेल, पण तो श्रीमंत दिसला पाहिजे. एक तास का होईना कोणी येऊन गेलं तरी आईंना असं वाटेल चला कोणतरी येऊन गेलंय, माझं या घरातलं बाहेर जाणं कॅन्सल होऊन जाईल. आणि अशातच आता देविकाने पुन्हा एकदा नाटक कंपनीतील कोणाला तरी आणायचं ठरवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सकाळ सकाळची वेळ असते. निरुपा मस्तपैकी सोफ्यावर बसलेली असते आणि तेवढ्यात निरुपाला गरमागरम असा चहा देविकाने आणून दिलेला असतो. निरुपा एकदम चाट पडते. लगेचच निरुपा बोलू लागते, काय गं देविका, तू एवढ्या लवकर उठली आणि तोही माझ्यासाठी गरमागरम चहा केलास तू. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई असं काय करताय, मी आता ठरवलंय यापुढे तुमच्यासाठी गरमागरम चहा मीच बनवणार. हे वाक्य ऐकल्यावर आता निरुपा म्हणत असते, काय ग पण इतका गोडवा कशासाठी? तेवढ्यात मागून पुढे आलेला सत्यजित म्हणत असतो, अगं निरुपा एवढं न कळण्या इतकी बुद्धू आहेस का तू? काल तुझ्यावर चिडलीस ना तू, मग तुझ्या मनात नवीन स्थान निर्माण करण्यासाठी काहीतरी लाचलुचपतपणा करते ती. त्यावर लगेचच आता सत्याकडे ही देविका चिडून पाहत असते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, ए पावडर लाली, माझ्याकडे चिडून पाहण्यापेक्षा बापाला आणण्याचा प्रयत्न कर आणि एक गोष्ट लक्षात ठेव, डमी बाप कुठनाही आणू नकोस, नाटक कंपनीतला बाप आणशील आणि पुन्हा एकदा तोंडावर आपटशील, गोष्ट लक्षात ठेव. त्यावर मात्र निरुपा म्हणत असते, नाटक कंपनी? त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई तुम्ही या सत्याकडे कुठे लक्ष देताय, तुम्हाला माहिती आहे ना हा वायफळ बडबड जास्त करतो. त्यावर लगेचच आता सत्या या देविकाकडे अशा पद्धतीने पाहत असतो की तू फक्त आण, कोणाला बाप बनवून आणतेस ते आण, बाकी त्याचा पर्दाफाश करण्यासाठी मी तर तयार बसलो आहे. आणि अशातच आपण पाहतोय सत्या यापुढे आता देविकाचा प्लॅन हाणून पाडण्यासाठी देविकावर बारीक लक्ष ठेवून असणार आहे आणि हे देविकाला माहिती नसल्यामुळे देविका निश्चितच सत्याच्या या नवीन प्लॅनमध्ये अलगदच अडकणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.